नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता शॉर्टला हा व्हिडिओ मी शेअर केला आहे आणि ह्याची रेसिपी कशी करायची ती एकदम स्पीडमध्ये देखील दाखवली. पण शॉर्टमध्ये आपण जरा गप्पा मारल्या, त्यामुळे तिथे काही रेसिपी सांगता आली नाही. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर फॉर्च्यूनचं हे बेसन पीठ आहे ना, तुम्ही ह्या रेसिपीसाठी नक्की ट्राय करून बघा. ह्याच्या अगोदर मी भरपूर बेसन पीठ वापरले, पण खरं सांगू का, फॉर्च्यूनच्या ज्या बेसन पीठामुळे हे पकोडे छान झालेले ना, त्याची चव अप्रतिम होते. आणि ज्या भजे म्हणजे पकोडे म्हणजे अर्थात भजीच, भजीला खूप छान अशी जाळी सुटलेली. तर त्यासाठी नक्की फॉर्च्यूनचं एकदा तुम्ही बेसन पीठ ट्राय करून बघा. तर मी टोपामध्ये दही घेतले साधारण 2 वाट्या. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. छान असं गुटळ्या फोडून ह्याला मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता जेवढ्या गुठळ्या फुटतील ना तेवढं चांगलं आहे, कारण कढीमध्ये आपल्या कुठे गुठळ्या आलेल्या चांगल्या लागत नाहीत. म्हणून सर्व गुठळ्या फोडून मी ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं आहे. आता तुम्हाला किती कढी करायची आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही इथे पाणी ओतू शकता. तर मी इथे साधारण 1 तांब्या भरून पाणी ओतलं आहे. छान ह्याला मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता किती छान असं ती प्युरी दिसते आपल्याला. नंतर एका टोपामध्ये तुम्ही बघू शकता मी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकले आहे चवीनुसार. आता इथे बेसन पीठ तुम्हाला जेवढे पकोडे करायचे आहेत म्हणजे भजी जेवढे करायचे आहेत तेवढे घ्यायचं आहे तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये ओवा टाकायला विसरायचा नाही बरं का. ओव्यामुळे जी भजीला चव येते ना ती चव कशामुळेच येऊ शकत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण खायच्या सोड्यामुळे पण भजी खूप चांगली होतात. नंतर काय पाणी टाकायचं आणि छान असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता भजी सोडताना तुम्हाला माहिती आहे भज्याचं पीठ जास्त पातळही नसलं पाहिजे आणि जास्त घट्टही नसलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनेच हे पीठ बनवायचं आहे. तर मी चमच्याच्या साहाय्याने ह्याच्या देखील ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व फोडून घेणार आहे. छान एकसारखं ह्या पिठाला बनवून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि जेवढी अवघड ही रेसिपी वाटते ना, म्हणजे अर्थात तेवढी अवघड ही रेसिपी नाही आहे. आणि आपण महाराष्ट्रीयन स्टाईल कढी कशी बनवतो ह्याची रेसिपी नक्की तुमच्याबरोबर मी शेअर करेन, ती जरा वेगळी आहे. तर आता तेल गरम केल्यानंतर छान अशी भजी सोडून घेणार आहे. एकदम छोटी छोटी भजी सुद्धा सोडायची आहेत. खूप मोठी मोठी भजी जर सोडली ना तर कढीमध्ये आपल्याला कढी कमी आणि भजी जास्त दिसते, कारण भजी जी आहे ती कढीतील जे कढी आहे ती शोषून घेतात, त्यामुळे ती आत्ता जरी छोटी असली तरी कढीमध्ये टाकल्यानंतर मोठी मोठी होतात. तर अशा पद्धतीने क्यूट क्यूट अशी भजी आपल्याला सोडून घ्यायची आहेत. ह्याच्यामध्ये मी कांदा टाकला नाही, पालक वगैरे काही टाकलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता आणि त्या पद्धतीने देखील भजी बनवू शकता. तर काय झालेलं माहिती का, मी पूर्ण सगळ्या टोपामध्येच म्हणजे भजी सोडून घेतलेली, त्यामुळे ते जास्त लवकर हलवता येत नव्हतं. तुम्ही जरा 2-3 2-3 असं करून सोडू शकता. तर खूप प्रयत्नानंतर मी अखेर भजी छान अशी फ्राय करून घेतली.
तर भजी जास्त न करपवता छान अशी ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. आता तुम्हाला सांगू का, ही भजी केल्यानंतर आहे ना कोणाला म्हणायचं नाही की ही टेस्ट करून बघ, कारण टेस्ट करता करता सर्व भजी संपून जातात. नंतर ह्याच्यातील तेल थोडंसं कमी करायचं आणि त्याच टोपामध्ये नंतर मी कढी बनवण्याची तयारी करणार आहे. आता कढी बनवताना ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मोहरी, जिरं, आपण जे तडका मारायला सामान वापरतो तेच ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. नंतर बारीक चिरलेला लसूण मी इथे टाकलेला आहे. छान असं ह्याला देखील भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण जी प्युरी बनवलेली होती कढीसाठी ती ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. छान साधारण 10 ते 15 मिनटं ह्याला मिक्स करत करत आपल्याला कढी छान अशी शिजून द्यायची आहे. कढीला जास्त उकळी फुटून द्यायची नाही, जर उकळी फुटली तर कढी कधी कधी फाटूही शकते. नंतर काय आपण जे पकोडे तयार केले होते ते लगेच ह्याच्यामध्ये टाकायचे, मिक्स करायचे आणि गरमागरम ह्याच्यावर तडका मारायचा. तर तडक्यासाठी मी तेलामध्ये फक्त आणि फक्त लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा तडका आपण ह्या कढीमध्ये टाकून घ्यायचा आहे. मग कशी दिसते आजची रेसिपी नक्की सांगा. आणि हो, काही लोक म्हणत असतील तू काही सुगरण लागून गेलीस का, तर अर्थात मी सुगरण तर नाही आहे, पण जे पदार्थ जमतील ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि हो, जे मी घरी खायला बनवते त्याच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी यूट्यूबसाठी मी अशा काही नवनवीन रेसिपी करत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका.